गरम झालं थोडं.
बघा मित्रांनो, आम्ही छानपैकी शेतामध्ये बसून आज शेंगा उकडत आहोत.
आणा आणा. हो हो.
हे टोपला, टोपल्यामध्ये शेंगा, शेंग्यामध्ये मीठ, मिठात पाणी आणि भोगण्यावर चुलीवर भोगणं.
मीठ, मिठात पाणी.
थंड माशी पलटी थंड.
आता शेंगा आपल्या उकडत आहेत छानपैकी.
थोडं इकडे आले दुसरं करतो.
हे जाळ, आता आम्ही जाळात हात टाकून शेंगा काढून घेतो चार.
एक लाकूड त्याला लाकडाला द्या, काढा चांगलं करा ना ते सालपट कांडा घेवा त्या लाकडाला.
कोणाला बोलायला ते जवळ आहे का?
हो.
हे बघा लाकूड आणि शेंगा.
हो हो
हे साहेबराव हिवराळे, हे परमेश्वर शिंदे.
हो. अरे ये काय मायला तुम्ही याच्यावरच ठेवले.
ये इटा आण म्हणता याने दोघं जाऊन खांडा आणली ती गाडीमध्ये. हे संदीपला देखा झाले की नाही बोलणं आमचं पोराचे ते.
कोणता संदीप आहे?
थोडं मीठ टाकण्यात येत आहे आमच्या शेंगामध्ये. हे बघा मीठ,
उकडू दे की रे.
मीठ टाकण्यात येत आहे. गावाकडची मजाच खूप वेगळी असते मित्रांनो. शहरामध्ये फक्त गाड्यांचा धूर, असा धूर बघायला मिळत नाही.
ना ना ए दोन पैसे कोण द्याले?
खूप छान वाटते असे शेतामध्ये बसून एकदम छान प्रकारे.
अरे इकडेच येतील म्हणून आलो ते. कुठं चालला रे?
तुला खाण्याची मतलब
चिम्याला फोन केला की
ये
काय त्या शेंगाच माहित नाही.
हे काय जळणार काय?
ये ले.
पाणी गरम तर होते की रे तू. शादूला आंघोळ केलाय.
हे लाकूड से ऐसा क्यों कर रहे हो तुम?
पड़ी नहीं हम हमारे पास दवा नहीं.
पली नहीं है हमारे पास, ये जुगाड़ है.
देशी.
देशी जो लो.
हा बरं जा जा टाक तुकडं.
अरे इथं नावच पडला जागलेला. अरे
अरे बापू थांब टाक तुकडं.
कुठं करू दे आय खा.
बघून आणतोस खाली.
अजून दोन व्यक्ती आमच्यामध्ये जुळले आहेत, एक बालाजी हुराळे, एक नारायण पाटील.
हे उपसरपंच होत म्हणून राहायचे.
ही रायरचे उपसरपंच आणि नगरसेवक.
याला इटा आण आवडायचं खांडा आणलं याला जाऊन.
ते काय ज्ञान नाही ते काही.
जाऊन चक्र मारून नाही जिथं ना हे शिंदेच्या वरात माणसं.
जाऊन आण बरं, जा इटा जा आण जाय.
आम्ही थकून आले तिथून.
लय दुरून आलो मी.
अरे इथं काय लय हिंडलास काय?
हेच असं उभं उभं कर की ते इटकरी.
होय ना.
होतात.
कसं होईना.
ती याला कुठं याला का हा याला या इथं
ते झाडांना असं कर कसं खाली एक हे झालं.
मडकं भारी जमत बघा.
ते नको म्हणजे तिथंच टाकून दिलं आता फळाला.
तू यानच मला बारका आहे, मला बारका म्हणलं मी नको म्हणा.
मग ढकल
दोन ठेवायला एवढं मावत नाही मला त्याचं.
मध्ये ढकल झाड.
हा गिरी पडला ताक डबी. गिरी पडला ताक डबी.
आवाज आवाज आवाज
बघलं.
चालले ना.
ए बस लय टाकू नको बाले लय मिठा.
किलोचा पुढं.
अरे
बरोबर बरोबर.
कमी झालं का बे?
दुकानला कोण नाही की मग आले की फोन लावतो म्हणालो की.
मरते तुझ्या माया.
आता इकडे होळाला म्हणाल नाही. तू आता इथं येऊन गेला नाहीस तिथं आता साहेब पडला जवळपाशी.
काय कमी काळे झाले का रे?
ये शिंदे खाली वर.
ये न दाबालाय खाली.
तुला गटणार बापू आम्ही. तुला तू आमच्या जवळ येऊन गेलास, तू जवळच आहेस आमच्या. शनिवार सादर आहे ना का बक्कळ आहे तर.
पनीर चिल्ली आहे.
ये की रे.
काय करणार करणार तर काय झाले?
मंचुरियन कुठं आहे ते?
मंचुरियन आहे.
बस रे बापू खाऊ देऊ का? तर तंदूर घे तंदूर.
काय बी नाही पाण्यात जाते मीठ. पाणी त्याच्यात काय बी ना.
शेंगाच जाय ना.
हे बघ कस कराले.
हे खायला मराले ते लाकूड देऊची.
शेंगा कुठल्या आणलात नक्कर बी नाही.
चोरून आणलेले आहेत बस. इकडे कोणाचे नाही.
ये ना काय किसी शंकर.
त्याला फोन कर मग यालाच की नाही कुठं आला?
अरे थोड्याच उघडायची उघड द्या रे.
हे क्या कर रहे हो आप?
संडासला तापवते मला नंतर.
थोडं किती राहील?
100%.
थोडं राहिले.
या बरं सांगतो मग.
हा.
असं हे होऊ दे ना निघून येते बाहेर.
उघडून जाईल.
काय किलो टाकत 12 1800.
काय काय माहिती, आमची ते 17-18 टाकायला तेवढं काय टाकणार.
15,000 ना टाकले मला. अरे पोरी रे, राहू दे पाणी.
हे राहू दे पाणी.
पिता येते बी नंतर थोडं थोडं.
हां.
आता बोर.
माझ्या फळाची बोरले बोर.